काय आरोग्यविषयक आढावा, स्थिती, खबरदारी?
हो, आढावा घेतलेला आहे, त्याची स्थिती माहिती घेतलेली आहे, मॉकड्रिल मॉकड्रिल झालेला आहे महाराष्ट्राच्या सगळ्या हॉस्पिटलांचं. घाबरण्याचं काहीही कारण नाही. जे एन वन हा जो न्यू व्हेरियंट आलेला आहे तो माइल्ड आहे, त्याच्यामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही. पण जसं डब्ल्यू एच ओनं आपल्याला अवेअरनेस केलं, के केंद्र शासनानं अवेअर केलं, आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जे काय जोखमीचे पेशंट असतील त्यांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं आणि गर्दीच्या ठिकाणी जायचं असेल तर स्वतःची कुटुंबाची काळजी घेण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणं एवढंच काळजी घ्यायची आहे. जे एन वन तसा सिरियस व्हेरियंट नाही आहे आणि महाराष्ट्रातली तमाम जनतेला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही.
साहेब, जरांगे पाटील येत्या वीस तारखेला एक, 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 नाही नाही सर, साहेब, तो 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 विषय नाही, तो तो विषय नाही, तो विषय नाही.
चला चला चला, प्लीज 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 नाही, चला, हां चला बोला.
दुसरा दुसरा आरोग्यविषयक आरोग्यविषयक घेऊया साहेब.
हां,
अं, गेल्या पंधरा ऑगस्टला आपण जाहीर केलं होतं की आरोग्यविषयक जो काय सुविधाचा लाभ सरसकट सगळ्या रेशन कार्ड धारकांना मिळणार. आपला जी आर झाला पण अंमलबजावणी झाली नाही.
अंमलबजावणीचं त्याचं आता नोटिफिकेशन निघालेलं आहे. दीड लाखाची पाच लाख महात्मा फुलेची योजना, त्याचं जाहीर प्रकटन झालेलं आहे, त्याचं जाहिरात पब्लिश व्हावं लागते, ते झालेलं आहे. येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तशा पद्धतीचा जे आर निघाल आणि प्रत्येक रुग्णालयामध्ये ही योजना दीड लाखाची पाच लाखावरती जाईल.
सगळे कार्डधारक.
हो हो सगळ्यांना, म्हणजे त्या ठिकाणी केसरी रेशन कार्ड किंवा जे पहिलं पिवळं रेशन कार्ड होतं ती जी मर्यादा होती, पांढरं रेशन कार्ड, ही मर्यादा काढून टाकलेली आहे. ह्या योजनेचा लाभ तमाम महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेला त्याच्यामध्ये समावेशन केलेलं आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.